हॅलो हॅलो नमस्कार आ, हा अकरा वाजेपर्यंत आहे पंधरा मिनिटं आहेत आज अरे बाप झाली पंधरा मिनटं पहिल्यांदाच भेटली एवढी भागाला भाग आता चिल्ड्रन बोलताना हा शब्द मोठा बोलला मला जरा पाण्याचा प्रॉब्लेम आहे आता गमत अशी त्याने कधी पण माझ्यासोबत इंग्लिश बोलायला बसावं आता काही आमच्या त्यांचा वेळ असेल त्यानुसार इंग्लिश बोलत असतील आता त्यांनी कधी पण बोलालो आपण इंग्लिश बोलतो आता गमत कशी आम्ही जर लांडोर गावला तर तुम्ही लांडोरे गायची बक्षी सगळ्या थांबाली श्री कृष्णा कोलापटे श्री प्रवीण कोलापटे निलेश कोलापटे राणा ठाणे गाव उदय या सोडून पाचशे रुपयाचं पारितोषिक त्याचप्रमाणे ऋषिकेश झोरे अर्धखळे अर्धखळे गाव शंभर रुपयाचं पारितोषिक तर मग ते आता आले तर पैसे आले तर संजय मोरे मुक्काम गोष्ट उस साखवली मुक्काम तालुका खेड याच कडून पाचशे रुपयाचं पारितोषिक लांबोरी बॉल्स धन्यवाद आता बारी आपण उत्तम रीत्या सादर करण्याचा प्रयत्न केलाय शायरीने पण उत्तम रित्या बारीक सादर केली काही कमरे खालचं नाही किंवा काय नाही पण शाहीर एक लक्षात ठेवा आईला कापायला तुम्ही कापा गडाला चाल द्यायची पण तेव्हा घ्या जेव्हा तुमच्या समोर मी गण तो सादर करेन असं उदाती सारख मी सत्तेवर घेऊन सांगतो हा गड आयेचा गड शाहिरांसमोर मी कधीच गायलेला नाही एक काही नाही याचं कसं असतं बाहेरचं चा काही चाललंय ना तिकडनं आपल्या अंगावर खेचून घ्यायची सवय त्यांना पाहिल्यापासून एकदाच आयुष्यात मी हा गण गायला स्टेजवरती राजेश फुवा यांच्या समोर एकदाच गायला आयुष्यात त्याच्यानंतर त्या फरमाईश आल्या ते म्हणतात की फरमाईश आलेला तुम्ही घ्या आणि त्या फरमाईश आलेल्या पैकी तुम्ही आणि त्यांना त्याचा भाग घेऊन झालेले आहेत आईला देणारा तो गणपती आहे म्हणजे श्रेष्ठ गणपती मग ते परत म्हणतात अरे जन्मदात्री आई आहे भाव सगळं मान्य आहे पण इथे भाग मांडताना आपण मग तो गणपती श्रेष्ठ सांगणार आणि त्याच्यावरती सांगतात आई आई म्हणतात की तू बरोबर आहे पण हे एक लक्षात द्या तुम्ही जे शब्द बोलतो ना आईला कापून किंवा काय ज्या वेळेला आपलं लेकरू चार वर्षाचा आपल्या साधात बसत तुम्ही त्याला चांगले संस्कार देताय त्याच्या समोर त्याचा बाप जेव्हा असा गातो ना त्यावेळेला गात जबाबदार गायला पाहिजे त्याला अजून त्या लेकराला काही कळत नाही पण आपला लेकरू ज्या आपल्या समोर असतो जे तुमच्याकडून घेणार आहे कारण मला माहिती आहे तुमची पात्रता आहे काय तुम्ही किती श्रेष्ठ आहात त्याच्याबद्दल तुमचा सन्मान तुम्हाला बोलण्याच्या ओघा ज्या तुम्ही काही गोष्टी बोलता ते करू नका तुम्ही येत आहे हळूहळू आपल्या जागेवर येत आहे आणि त्यांचा सन्मान करतो मी त्याच्यानंतर ते म्हणतात की बर्बादी करीन बर्बादी करीन तो परमेश्वर कोणाला बरबाद करायचा आहे कुणाला काय करायचं तो परमेश्वर आहे तुमच्याकडे तेवढी अजून ताकद नाही तुम्ही एक साधा माणूस आहात ज्या निसर्गात फुकटचा ऑक्सिजन मिळतो तो घेता शरीर ते कार्बन डायऑक्साईड म्हणून बाहेर येतं त्याच्यामुळे आपण जिवंत आहोत त्याच्यामुळे तुमच्या हातात कसलं बरबादचं काही नाही आपण जाऊया त्याच्यानंतर लांबा अजून हाय काहीतरी बोलले आता मला बघा म्हणलं लांबोरे हा शब्द मराठी व्याकरणात फुटत नाही लांब दाढीचा हाय लांबड्या म्हणतो आपण त्याला पण लांबोरे म्हणून फुटत नाही लांबोऱ्या कुठे डि शब्द वाचल्या तुम्ही व्याकरणात किंवा मराठी भाषेत यांना माझ्या लांबोऱ्यावर म्हणायचं तुम्ही डायरेक्ट विकास लांबोरे म्हटलं तरी प्रॉब्लेम नाही त्याच्यावरून कळतं तुम्ही काय लिता येतील तुम्हाला लांबोरे म्हणायचं असेल तर लांबोरे शब्द मात्र नाही लांब लांबड्या म्हणा लांबोऱ्या कुठंच नाही आपण त्याच्या भागाला भाग देऊया घ्या हे म्हणतात आम्ही जर मोर गायला आता मी लांडोर गायची आता मी घुबड गाथळ गहू घुबड पुल्लिंगी स्त्रीलिंगी की नपुसकलिंगे विषय राय दिला इशारा अरे दिला इशारा राजनीति ही घपुना अरे दिला इशारा राजनीति ही ख्यावी न अरे सावध सावधा घोबड़ापासून

Thank <laughs> you. त्यांनी गवळणीचा भाग दिला आता आम्ही काय कटिंग नाही म्हणत ते कापलं म्हणा म्हणत भागाला भाग म्हणतो त्याच्यामुळे गवळणीचा भाग तो कृष्ण सांगतो तुला हा गुरुमंत्र दिला तुला विवेक बुद्धीची ज्ञान दिली जाणीव दिली मात्र तू तुला जसं करायचं तसं जातेस करतेस तुला सांगितलं त्या गोकुळात जाऊ नकोस सॉरी मथुरेला जाऊ नकोस तरी तू जातेस मग आता तू तुझ्या कर्माची फळ भोग जसं वागायचं तसं वाग असा तो श्रीकृष्ण म्हणतो तो माझा भाग होता आणि मी काय म्हणते खालेल्या पाण्यानं तोंडाच्या गाण्यानं अरे कृष्ण काही करेल एकशे एकोणीस वर्ष जगला श्रीकृष्ण एकशे एकोणीस जगला एकशे एकोणीस वर्ष जगला प्रत्येक मिनिटाचा प्रत्येक सेकंदाचा त्याने हिशोब केलाय पाप पुण्य काय असतं आणि पृथ्वीचा पृथ्वीचा भार काय असतो त्या भाराचा अणुरेणू ज्याने आपल्या अंगावर घेतला तो काही करेल त्याने काय केलं म्हणून तू त्याच्या आदर लागू नको तुला जसं करायचं तसं तू कर असा तो कृष्ण म्हणतोय काही आपल्या वडाची शाल घ्यावं ला ह्याला हो। लावू नका तू आता दुसरं घेऊया एक काल्पनिक विषय एक भागाला भाग शास्त्रात दिलेला आहे आता लांबोर या नावाने घेतलेला आहे आपण पण थोडं व्हायचं आणि त्या कसं असतं मोर आणि लांडोर यांचा संभोग होतो शायरीने सांगितलं त्या अश्रू ज्या आहेत त्याचा भाग मी देतो आता गमत कशी लांबो सॉरी लांब जो मोर असतो तो फिसरा फुलवतो फिसारा फुलवतो सुंदर लांडोरीला तो अधिकार नाही लांडोरून यायचं नाही गप्पानी जायचं तुला विसारा फुलवायचा अधिकार नाही आणि तो अधिकार फक्त या आहे आणि काय घात अग फुल बी पिसारा कोणी आहे की नाही आई घ्या फुल सारा हा मयूर सारा अग फुल सारा पिसारा सुधारा भूल सारा पिसारा हा मयूर सारा कर सो सुना सुधारा तर पाण दे ठसका लागला होता तुमची चाल आणि भाग त्या मराठी असुरधारा आणि त्याच्यापासून तो टिपूर जी गर्भधारणा तुला होते त्याचा भाग आता पुढचा एक विषय मजा कराल तुम्ही हा आता बघा जरा गमत यांना मी शक्यतोयातले सचिन तेंडुलकर म्हणतो आता यांचं नाव सचिन आहे ती वेगळी गोष्ट आहे आपला सचिन तेंडुलकर नर्वस नाईन्टी म्हणून फेमस जर त्या नाईन्टीच्या नंतर म्हणजे नव्वद रन्स मारल्यानंतर जर शंभर रन पर्यंत जर गेले असते प्रत्येक वेळेला मला वाटतं पन्नास शंभर रनला आउट झाले असतील तेवढ्या सेंचुरीत विचारायचे झाले असते पण नव्वद रन त्या वरती ते न्ज दा न्ज दा गेले सचिन तेंडुलकर की थोडेसे दल व्हायचे आणि तो भाग मी घात त्याला नंबर नाईन्टी म्हणतात बघा याचा स्वभाव कायम कुल सांभाळ घसरला पाहिलं याचा स्वभाव कायम कुलरा पावर पॉवर फुल रण मारले मारल्यावर आमच्या सचिन भावाची आख दार वार ले नरव श्कार बाइसंद Means 1, rpmiałem भडेः से लिceu नव्ळोर हो बत्रिश स्कालल्ष तुरण भडी मारले बाह शाट ओू खूल कोईTH अम शार दंक्तोड 모습ान्स कने बस क्या एल दिया के पड़से और ग hiç frankly को दोर्ण artsे गातो शाही हा समाज प्रबोधन करणारा पाहिजे तर गातोय आमचा जो आमचा मुंबई गोवा हाय होता आदरणीय सन्माननीय राजकारण्यानो आदरणीय सन्माननीय मंत्र्यांनो आम्हाला चौ पदरी सहा पदरी काय नको आमचा जुना रस्ता होता तो द्या सगळ्या रस्त्याची चाळण झाले तुम्हाला हात जोडून विनंती आमच्या बाप्पाच्या दर्शनाला आम्ही जाऊ आमच्या बाय घेऊन जाणार आहे त्यांच्या कमरड्याचा भट्ट खुरकुळा होता कामाने कधी येणार वाट्याला कधी येणार वाट्याला दादा सुखाचं वळण कधी येणार वाट्याला दादा सुखाचं वळण बारा माईकोपणात रनुस्ती रस्त्याची चाळण बारा माई योपणात रनुस्ती रस्त्याची चाळ Yeah. yeah.